आपको व्हाट्सएप पे एक मैसेज भेजूंगा. अगर आपको ये मैसेज मिल गया तो मुझे रिप्लाई.
हां. मॅडम, तुम्ही कुठल्या ऑफिसमधनं बोलताय?
बेंगलुरु जी.
तुम्ही हिंदी पण व्यवस्थित बोलत नाही आणि मराठीही बोलत नाही.
आम, आम, जी, हाँ, भेजूंगी जी.
भेजूंगा का भेजूंगी?
I am from Tamil Nadu ji.
हां madam, Tamil Nadu असेल तर काय झालं, तर बेंगलोरवरून बोलताय तुम्ही, तामिळनाडूच्या आहात.
Okay जी, Tamil Nadu ji.
मग तुम्ही हिंदी proper, हां, हिंदी प्रॉपर बोला, नाहीतर Marathi बोला.
Company company ji, company. Yeah, because I am
मग महाराष्ट्रात फोन केला तुम्ही तर मराठीत बोला की मी झेरोधा broking सर्व्हिसेसमधून बोलते आहे.
no because yeah ji, I am from Tamil Nadu, so I can't speak proper Hindi.
बरोबर ना?
That's why. Sorry for that. Okay
हां, तर आम्हाला हिंदी येत नाही, इंग्लिश पण येत नाही, तर आम्ही आमच्या लोकल लँग्वेजमध्येच बोलणार ना मॅडम.
okay okay.
आमची मराठी भाषा आहे महाराष्ट्राची. मग तुम्ही <clears throat> महाराष्ट्रात इकडे इकडे फोन करताना काय करायचं, मराठी भाषेत स्पीकिंग चालू करायचं.
Okay okay sorry. हाँ okay, Marathi. Okay sir, I will drop the call.
हां
You can reply on my message. Okay
हां, चालेल, तुम्हाला रिप्लाय देतो मी. हां, okay okay.
okay okay, thank you. Okay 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 okay.